जय शिवराय शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळेस आपण तुम्हाला याच प्लॉटबद्दल व्हिडिओ केला होता जो फुल अवस्थेमध्ये होता. आता सध्याची कंडिशन जी आहे ती फळ अवस्थेमध्ये आहे. तुम्हाला थोडं त्या झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर अशा प्रकारे फळ अवस्थेत आहे आणि ही जी आहे या शेतीचं माती थोडी हलकी आहे, त्यामुळे अजूनही फळांची साईज वाढण्यास वेळ लागणार आहे. आणि अशा प्रकारे शेतीचं नियोजन आमचे मित्र देखील करतायत, फवारणी वगैरे चालू आहे त्यांची. आपल्या शेतीतला हा प्लॉट होता जो मागच्या वेळेस तुम्हाला मी फुल अवस्थेत असताना दाखवला होता. सध्या एवढा मोठा हा लंबा प्लॉट आहे. अजूनही काही ह्याचे फोटोज वगैरे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि मागच्या वेळेस एक बोर पॉईंट तुम्हाला दाखवला होता, तो बोर पॉईंटच्या बद्दल आता तुम्हाला मी जवळून दाखवणार आहे, पाणी किती लागलं ते पण दाखवणार आहे. मागच्या वेळेस जो आपण बोर पॉईंटची लोकेशन दाखवलं तिथे खुट्टे ठोकलेल्या होत्या आणि त्यानंतर तिथे बोर घेण्यात आलाय. बोर घेऊन आता जवळपास 5-7-8 दिवस झालेत. या बोरला कसं पाणी लागलंय त्याची ही व्हिडिओ क्लिप तुम्हाला स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर ह्या बोरचं पाणी जे आहे असं नाल्याने खूप दूरपर्यंत देखील गेलं होतं. ठीक आहे, पुढे जाऊन तिथं खड्ड्यामध्ये देखील पाणी साचलेलं दिसते. बाकी थोडीफार अजूनही तुम्हाला शेतीबद्दल दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे नारळ, आंबा, त्यानंतर जाम, आंब्याची झाडं व तसेच आपल्या शेतीतला जो चारा होता तो इकट्ठा करून आधी ते वळी लावण्याचा प्रयत्न चालू आहे, जो मागच्या वेळेस तुम्हाला मी व्हिडिओमध्ये कडबा दाखवला होता बघा. तर बाकी हा पॉईंट जो होता, पलीकडे उंबराचं झाड, इकडे रूट आणि इथे वारुळ होतं. ह्या वारुळाच्या ऐन मधोमध हा बोर घेण्यात आलाय. पाणी देखील याच्यामध्ये व्यवस्थित लागलं होतं. आता हे औषधांचे फोटो मी तुम्हाला लांबून दाखवण्याचा प्रयत्न करेल, जे आपल्या टरबूजाचं नियोजन करतायत. त्यानंतर हा मोसंबीच्या बागाबद्दलही बोललेलो तुम्हाला याच्या अगोदर. त्यानंतर केसर आंबा, हे केसर आंब्याचं झाड जे आहे याला आंबे जमिनीला टेकायची वेळ आली. पहिल्याच वर्ष आहे याचं आंबे लागण्याचं आणि बऱ्यापैकी कैऱ्याला लागलेल्या आहेत. कैऱ्यांची साईज बऱ्याचशा कैऱ्या तोडून पण दिल्यात काही जणांनी. <laughs> थोडं अजूनही बोसक्यांचा फोटो काढतो. बाकी हे झाड आहेत मोसंबीची, थोडं पाण्याचं नियोजन ह्याच्यामध्ये कमी होतंय.
बाकी ही आहे आपल्या विहिरीच्या पाण्याची अवस्था. सध्या पाणी थोडं खोल गेले, पण चांगल्या पद्धतीचं पाणी सध्या तरी आहे. टरबूज शेतीला आपण ह्याच विहिरीमधनं नियोजन करतोय. सध्या आपल्या प्लॉटमध्ये फवारणीचं नियोजन चालू आहे, तुम्ही पाहू शकता. एक जण तिकडं आहे, दोघं जण फवारतायत. फळ पोचण्यासाठी, थ्रिप्स कंट्रोलसाठी, तसेच फळांची सेटिंग करण्यासाठी.